नमस्कार माझ्या माता भगिनींनो, तुम्हाला उत्तम आरोग्य लाभून धनप्राप्ती हो हीच स्वामींच्या चरणी सदैव प्रार्थना. बघा, उद्या आहे गुरुप्रतिपदा. आता गुरुप्रतिपदेचं महत्त्व काय आणि कशी साजरी करायची, काय करायचे, कशाचे वाचन करायचे ह्याबद्दल आपण संपूर्ण संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमधून घेणार आहोत. आता गुरुप्रतिपदा हा सण गाणगापूर येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून आपला अवतार कार्य पूर्ण केले होते आणि नृसिंह म्हणजेच दत्तात्रय देवतेचा अवतार असल्याचे मानले जाते. श्री स्वामी नृसिंह गाणगापूरला चोवीस वर्ष वास्तव्यास राहिले आणि आजच्या पावन दिवशी म्हणजेच गुरुप्रतिपदेच्या दिवशी त्यांनी निर्गुण पादुका स्थापन करून श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, हा एक चमत्कारच आहे. आता बघा, गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला स्वामींचीही पूजा सेवा करायची आहे आणि त्यासाठी काय करायचे आहे की आपण जवळच्या केंद्रामध्ये जाऊ शकतो. आता हा दत्तात्रयचा अवतार म्हणजेच नृसिंहाचा दीडशे वर्ष कार्यरत होता, याचा प्रत्यय आपल्याला गुरुचरित्रामध्ये येतो. ते निर्गुण स्वरूपामध्ये गाणगापूर येथे आहे आणि निर्गुण रूपामध्ये दर्शन घेतले तर त्याचे पुण्य आपल्याला जरूर मिळते. आता स्वामी महाराजांची आपल्याला जवळच्या केंद्रामध्ये जाऊन पूजा अर्चा करायची आहे किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही ह्या दिवशी जरूर पूजा करायची आहे. फोटोला तुम्ही धूप, दीप, आरती करायची आहे आणि गोड नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या जपाचा अकरा माळी जप करायचा आहे. आता श्री गुरुचरित्रातील कोणते अध्याय आपल्याला वाचायचे आहे ह्या दिवशी, तर गुरुचरित्रामधील एक्कावन्नावा व बावन्नावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. तुम्ही वाचले तर खूपच उत्तम किंवा तुम्ही ऐकला तरी चालेल, कारण की या अध्यायामध्ये नृसिंह स्वामींच्या शैल्यगमनाचे महत्त्व दिले आहे.
त्यामुळे घरामध्ये शांतता व समृद्धी टिकून राहते, आजारपण दूर होतात. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी हे अध्याय जरूर वाचायचे आहे. नंतर आरती आणि धूप दीप दाखवायचा आहे, गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. दोन्ही वेळेस तुम्ही आरती करू शकता. त्यानंतर गुरुचरित्र अवतरणिका तुम्ही वाचा. ही गुरुचरित्र ह्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. ही अगदी सोपी आणि सरळ सेवा आहे आणि आपल्याला या दिवशी जरूर करायची आहे. गाणगापूर येथे तर हा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पाडला जातो, पण आपल्याला श्री स्वामींची घरामध्ये किंवा मंदिरात जाऊन जसे आपल्याला शक्य असेल तशी सेवा ह्या दिवशी जरूर करायची आहे आणि ह्याचे पुण्यही आपल्याला घ्यायचे आहे. त्यामुळे जरूर तुम्ही अध्यायाचे वाचन करा आणि स्वामींच्या नावाचा जप करायला विसरू नका. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.